नमस्कार. आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. तर ते उद्या 24 तारीख अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा वाढदिवस आणि याच वाढदिवसाचं एक निमित्त साधून उद्या संध्याकाळी 6 वाजता अकोले बाजारतळ या ठिकाणी अकोले महोत्सव व पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन आमदार साहेबांचे जेवढे काही कार्यकर्ते असतील, व्हॉइस ऑफ मीडियाचे जे काही मंडळी असतील, या सर्वांनी मिळून आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय सुंदर आहे, अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप मी थोडक्यात सांगतो. या कार्यक्रमामध्ये शाहीर रामानंद उगले महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध शाहीर आहेत. अनेक गाणे, खंडोबाची गाणे असतील, देवाचे असतील, गोंधळ असेल, जागरण असेल, वासुदेव असेल, असे विविध महाराष्ट्राची जी लोकसंस्कृती आहे या संस्कृतीला धरून असलेला हा कार्यक्रम आहे. कुठलाही वेगळा असा धांगडधिंगा नसलेला हा कार्यक्रम आहे. सुसंस्कृत असलेला हा कार्यक्रम आम्ही सर्व कार्यकर्त्या मंडळींनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अकोले तालुक्यात ज्या ज्या विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, ज्यांनी ज्यांनी हा अकोले तालुका घडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, विविध क्षेत्रात अतिशय चांगले उल्लेखनीय काम केलेलं आहे, या सर्व जे काही असतील त्यामध्ये मग सहकार क्षेत्र आलं, आदर्श दूध उत्पादक क्षेत्रातले मित्र काय आहेत, शैक्षणिक क्षेत्रातले आहेत, आदर्श सरपंच आहेत, प्रशासकीय सेवेमध्ये ज्यांनी ज्यांनी चांगले कामं केलेत ही मंडळी आहेत, वारकरी क्षेत्रामध्ये ज्यांचं चांगलं नाव आहे, आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रात नाव आहे, उत्कृष्ट खेळाडू आहे, आमचे उत्कृष्ट आदर्श पत्रकार बांधव आहेत, पशुवैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर आहेत, त्याच पद्धतीने जे शिक्षक आहेत, अनेक मुलं विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये झळकताय, नवोदयमध्ये झळकताय, या विद्यार्थ्यांना घडवण्याचं जे खऱ्या अर्थाने या तालुक्यात काम करताय, यापैकी जे असलेले शिक्षक आहे या सर्वांचा आम्ही उद्या या ठिकाणी सन्मान करणार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे मार्गदर्शक अकोले तालुक्याचे सहकार क्षेत्रातील एक मोठं नेतृत्व सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. शुभ हस्ते पद्मश्री राहीबाई पोपेरे बीजमाता व प्राध्यापक HZ Deshmukh sir संधी लेखापाल यांच्या शुभ हस्ते मी सर्व मान्यवरांना व त्याचप्रमाणे तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. त्याच पद्धतीने जे जे काही नवतरुण जे आता MPSC मार्फत महाराष्ट्र शासनाच्या स्पर्धा परीक्षेमार्फत ज्यांची निवड झालेली आहे, कोण PSI झाले, नायब तहसीलदार झाले, अन्न औषध प्रशासनामध्ये अनेक विद्यार्थी आपल्या तालुक्यातले आता यश मिळवले, या सर्व जे जे कोणी विद्यार्थी असतील या सर्वांचा सत्कार समारंभ या निमित्ताने आयोजित केलेला आहे. तरी परिसरातील जे कोणी आपले सर्व मित्रमंडळी असतील, कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, या सर्वांना खऱ्या अर्थानं विनंती करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम होणार आहे. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. जवळपास 3 स्क्रीनवर हा कार्यक्रम मोठ्या पद्धतीने, ज्या पद्धतीनं झी मराठीवर आपण पुरस्कार वितरण सोहळा पाहतो, कलर्स मराठीवर टीव्हीवर ज्या पद्धतीने आपण मोठमोठे पुरस्कार वितरण सोहळे पाहतोय, त्याच पद्धतीने या कार्यक्रमाचं स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम 100% यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे. परंतु या सर्वांसाठी गरज आहे ती खरं तर रसिक मायबाप प्रेक्षक असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांनी या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं मोठ्या स्वरूपात हा कार्यक्रम होण्यासाठी उपस्थित राहावं ही याच निमित्तानं मी विनंती करतो. तसेच आमदार लहामटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्त्यांनी या तालुक्यामध्ये विविध उपक्रम हाती घेतलेले आहे. उद्या 24 तारखेला गणोरे या ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे. त्याच पद्धत सकाळी 8 वाजता रक्तदान शिबिर होणार आहे. 9 वाजता राजुरी या निवासस्थानी साहेबांच्या भजन संध्या हा कार्यक्रम होणार आहे. तालुक्यातील अनेक आध्यात्मिक क्षेत्रातील कीर्तनकार असतील, भजनी मंडळ असेल, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साहेबांच्या निवासस्थानी भजन संध्या कार्यक्रम सकाळी 9 वाजता आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीने संध्याकाळी 7 वाजता प्रवरातिरी जो ग्रुप आहे त्या ग्रुपनं प्रवरामाईची आरती आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणीही ती आरतीचा कार्यक्रम होणार आहे. आणि शलद या ठिकाणी आमचे मित्र तळेकर आहेत, त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिला भगिनींसाठी आयोजित केलेला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी या सगळ्या सरकारवर खुश आहे, कामावर खुश आहे, आमदार साहेबांच्या कामावर खुश आहे. अनेक कार्यकर्ते स्वतःहून अनेक कार्यक्रम, मुळाबाग असेल, पठारबाग असेल, आढळाबाग असेल, राजूर परिसर असेल, या परिसरातून सर्व कार्यकर्ते स्वतःहून आमदार साहेबांचा वाढदिवस मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमून करत आहेत आणि हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते खऱ्या अर्थाने मदत करत आहे. मी पुन्हा एकदा सर्व परिसरातील नागरिकांना, कार्यकर्त्यांना, तालुक्यातील तमाम जनतेला या निमित्ताने आवाहन करतो की या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उद्या संध्याकाळी 6 वाजता आपण सर्वांनी अकोले बाजारतळ या ठिकाणी उपस्थित राहावे व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून हा अकोले महोत्सव भविष्य काळामध्ये आज आम्ही एक दिवसाचा करतोय. खऱ्या अर्थाने कार्यक्रम करायचा म्हटलं तर फार मोठे कष्ट आहे. कार्यकर्त्यां मिळून हा सर्वजण कार्यक्रम आयोजित करतोय आम्ही. या निमित्ताने आपण सर्वांनी आमच्या पाठीवर एक कौतुकाची थाप देण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. भविष्यामध्ये हा कार्यक्रम जेणेकरून 2 ते 3 दिवसाच्या पेक्षा जास्त कसा होईल आणि हा कार्यक्रम लोकांच्या पसंतीला कसा उतरेल हा प्रयत्न या माध्यमातून आमचा राहणार आहे आणि एक सांस्कृतिक चळवळ या निमित्ताने या तालुक्यात या सुरू होईल अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
व्हॉइस ऑफ मीडिया अकोले व आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं अकोले महोत्सव हा कार्यक्रम माननीय आमदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करत आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर साहेब व प्रमुख उपस्थिती ज्यांचा वाढदिवस असे आपले आमदार किरण लहामटे साहेब, तसेच राईबाई पोपेरे, पद्मश्री राईबाई पोपेरे आपल्या तालुक्यातील एक बीजमाता आणि माननीय प्राध्यापक एच. जे. देशमुख सर यांच्या शुभ हस्ते जो गुणगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. आणि शाहीर रामानंद उगले ज्यांचा आपण टीव्हीवर कायम कार्यक्रम बघतो, यांचा महाराष्ट्राची लोकगाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे मी सर्व जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.
बोला बोला.
नमस्कार. आलेल्या सर्व